नमस्कार, आज मी तुम्हाला एका दमलेल्या बापाची कहाणी सांगणार आहे. आपण लहान असल्यापासूनच आई आपल्याला सांगत असते, इथे जाऊ नको बाबा रागवतील, तिथे जाऊ नको बाबा रागवतील, झाडावर चढू नको बाबा मारतील, नदीवर पोहायला जाऊ नको बाबा मारतील, शाळेत जा नाहीतर बाबा मारतील, हे करू नको नाहीतर बाबा मारतील, ते करू नको नाहीतर बाबा मारतील. आणि मग हळूहळू आपण सुद्धा बाबांना घाबरू लागतो. बाबांच्या भयानं आपण शाळेत जातो, बाबांनी मारू नये म्हणून अभ्यास करतो, बाबांच्या दहशतीत शिकत राहतो. आणि हळूहळू आपण बाबांकडे दुर्लक्ष करू लागतो आणि आणि आईवरच प्रेम करू लागतो. बाबांना मनातून काढून टाकतो आणि आईच्या चरणी आपण आपलं सर्वस्व अर्पण करून टाकतो. मुलं तर पहिली कविता सुद्धा आईवरच लिहितात, पण कोणतंच मूल बाबांना दुधावरची साय म्हणत नाही, लंगड्याचा पाय म्हणत नाही किंवा वासराची गाय म्हणत नाही. मुलं मात्र बाबांच्या चार हात लांबच राहतात, कारण बाबांसाठी मुलांकडे शब्दच नसतात ना. एखाद्या मुलाला ठेच लागली तर कोणी बापरे म्हणत नाही आणि साने गुरुजींना सुद्धा श्यामचे बाबा आठवत नाही. आई घरात असली की कसं घर अगदी भरल्यासारखं वाटतं, पण तेच बाबा घरात असले की मात्र भयान शांतता. मुलं तर शपथ सुद्धा आईचीच खातात, बाबा तर शपथेच्याही लायकीचे नसतात ना. बाबा असतात ते फक्त मुलाच्या नावाच्या आणि अण्णावाच्या मध्ये, नावापुरते. मुलं विठ्ठलाला माऊली म्हणतात, त्या धरणीला माय म्हणतात आणि देशाला माता म्हणतात, परंतु बाबा या धरणीतून, या देशातून आणि मुलांच्या मनातून कधीच झालेला असतो हद्दपार. बाबा फक्त पैसे कमवण्याचं यंत्र आहे ना, तेवढं त्यांनी त्याचं काम केलं की त्याचं कर्तृत्व पार पडतं. बाबा असतात निष्ठुर, निर्दयी, काहीच नसलेले, मारकुटे. बाबा असतो ते फक्त मुलाच्या स्वप्नात येणारा एक बागुल बुवा. मग असं असूनही बाबा मेल्यावर का उघडतो मुलांच्या डोळ्यातून पाऊस? का रडतात ती? का घाबरतात ते? आजपर्यंत या कथांमधून, कादंबऱ्यांमधून नाहीसा झालेला बाप जेव्हा प्रत्यक्षात नाहीसा होतो तेव्हाच का तुम्हाला त्याची आठवण येते? तेव्हा का बरं तुम्ही म्हणतात त्याला, बाबा प्लीज वापस या ना, मला तुमची खूप आठवण येते. जोपर्यंत बाबा तुमच्या सोबत होते तोपर्यंत तुम्ही तर त्यांची विचारपूस केली नाही. बाबा जेव्हा कामावरून घरी येतात तेव्हा तुम्ही विचारतात त्यांना, बाबा एक ग्लास पाणी आणू? कधीतरी तुम्ही त्याची विचारपूस केली आहे का? नाही ना.
बाप काय असतो? जो स्वतः अनवाणी चालेल पण मुलाच्या सुखासाठी महागड्यातला महागडा बूट आणून देईल, तो बाप असतो. स्वतः साधा बटनाचा फोन वापरेल पण मुलाचं मनोरंजन व्हावं म्हणून स्मार्टफोन आणून देईल, तो बाप असतो. स्वतः एक ड्रेस एक वर्ष घालेल, दोन वर्ष घालेल, पण मुलाला प्रत्येक महिन्यात नवीन कोरा करकरीत ड्रेस आणून देईल, तो बाप असतो. पण नाही कळत ना आपल्याला बाबांची किंमत. आपल्याला आपल्याला आईचं प्रेम दिसतं पण बाबांची काळजी का नाही दिसत? फादर्स डेला आपण बाबांसोबत सेल्फी काढतो आणि स्टेटसला फोटो लावतो. कॅप्शन काय टाकतो? हॅपी फादर्स डे बाबा, I love you a lot, you are my super hero, you are the source of inspiration for me. Isn't it? खरंच सोर्स ऑफ इन्स्पिरेशन म्हणे. तुमची हिंमत तरी होते का फादर्स डेला त्याला विश करायची? दोन शब्द तरी बोलता का? अरे, ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी तुम्हाला एका तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, त्याला तुम्ही आयुष्यातला फक्त एकच दिवस देता. अरे, आपण त्याच्यासाठी आपलं अख्खच्या अख्खं आयुष्य अर्पण करून द्यायला पाहिजे. बाप काय असतो? जो डोळ्यात प्रेम न दाखवता प्रेम करतो ना, तो बाप असतो. त्याला बाप म्हणतात.